नमस्कार, मी दिनेश माळी, लहान कामती, रेशीम उत्पादक शेतकरी आहे. दोन वर्ष झालं रेशीम उत्पादन करतोय. दोन एकर रेशीम शेती आहे माझी. तर सर्व शेत म्हणजे शेतकऱ्यांना सांगायचं झालं तर रेशीम शेती ही शाश्वत उत्पादन देणारी शेती आहे. शेती लावले शेत रेशीम केल्यानंतर भरमसाठ पैसे मिळतील किंवा एका रात्रीत आपण मोठे होऊ, ही मुळात संकल्पना घेऊन जर शेतकरी या रेशीम उद्योगात उतरत असेल तर त्यांनी थांबलेलं बरं आहे. थोडं विचार करावा असं माझं वैयक्तिक मत आहे. एक एकर शेती, अकराशे स्क्वेअर फूटचं शेड जर आपल्याकडे असेल तर आपल्याला स्वतंत्र कुटुंबाचा रोजगार आणि आपल्या घरी एक सरकारी कर्मचारी नोकरदाराला जितकं पेमेंट मिळतो एवढंच उत्पादन रेशीम उत्पादनामधून प्रत्येक महिन्याला मिळते. वार्षिक एक एकरासाठी अकराशे स्क्वेअर फूट शेड शेड असेल तर माझ्या माझे माझं वैयक्तिक होतं ते साडेतीन लाख ते चार लाख वीस हजार रुपयेपर्यंत वार्षिक उत्पन्न येते. खर्च वजा जाता धरला तर प्रत्येकी महिन्याला तीस हजार रुपये प्रत्येक महिन्याला, ते म्हणजे कमी एक शेड असेल तर सहा बॅच ते सात बॅच होऊ शकते
वर्षाला.
वर्षाला. म्हणजे खंड पडतो. पंचेचाळीस दिवसाची एक बॅच राहते आपल्या जे अल्पभूधारक आहेत, म्हणजे एक एकर जर रेशीम केले असेल त्यांनी, कारण मध्ये पंचेचाळीस दिवसामध्ये परत मध्ये छाटणी आहे, त्याचा पाला येईपर्यंत परत तीस दिवस जातात. तर अशा सहा ते सात बॅच आपण घेऊ शकतो. आणि इतर आता म्हणजे समजा कम्पॅरेटिव्ह केलं म्हणजे द्राक्ष द्राक्ष एक एकर द्राक्ष लावावे की एक एकर रेशीम लावावं? एक एकर द्राक्ष लावणार असेल तर तुम्हाला मॅ कमीत कमी चार साडेचार लाख रुपयेपर्यंत खर्च येतोच. आता आणखी जास्त येत असेल, पाच साडेपाच लाख रुपये येत असेल. आता रेशीमलाही तेवढाच येतो. एक एकर तुम्ही रेशीम लावणार असाल आणि शेड उभा करणार असाल तर तुम्हाला चार लाख साडेचार लाखापर्यंत खर्च हा नक्की आहे एकाच वेळेस तुम्हाला तिथं करा.
वन टाइम.
म्हणजे रेशीम शेतीतून उत्पादन मिळवायचं असेल तर तुम्हाला साडेचार लाख रुपये खर्च गृहीत धरावाच लागतो, करावाच लागतो अगोदर. परंतु रेशीम शेती लावल्यानंतर शाश्वत आणि निवांत आहे. म्हणजे एखाद्या पैशाने आपल्याला शुगर वाढावी, आपल्याला अटॅक यावा असं जर कोणतं पीक आहे तर द्राक्ष आहे. आभाळ आलं, टेन्शन सुरू झालं, दुष्काळ पडत आला, पाणी कमी पडत आलं, क्लायमेट चेंज झालं तर इतर पिकांना रोज काही नवीन करावं लागतं. मी अगोदरचा झेंडू उत्पादक आहे, कलिंगड आहे, खरबूज आहे, ढोबळी मिरची. त्या मानानं रेशीम शेतीमध्ये कोणत्याही प्रकारचा रिस्क फॅक्टर जो असतो तो एकदम कमी आहे. दोन बाबी आहेत, एक रेशीम लागवड आणि एक रेशीम शेड. रेशीम शेडचं व्यवस्थित ज्ञान घेऊन म्हणजे त्याला मगाशी यांनी सांगितलं ते धु धुवावं लागतं, हे निर्जंतुकीकरण करावं लागतं, ह्याच्यातलं क्लायमेट टेम्परेचर कमी ठेवावं ठेवावं लागते, आर्द्रता जास्त असावं लागते, आर्द्रता कशी मेंटेन ठेवायची आहे, टेम्परेचर कसं मेंटेन ठेवायचं आहे, निर्जंतुकीकरण कसं ठेवायचं आहे, पाला किती टाकला पाहिजे, आळ्यांना पाला किती टाकला पाहिजे हा प्रश्न पडला पाहिजे होता शेतकऱ्यांना. किती पाला एक एकरातला किती पाला रोज टाकावा लागतोय. म्हणजे आपल्याकडे समजा तुम्ही दहा चार जर्शी असेल तर एक एकर एकवीस दिवसात वैरण संपते का आपल्यातली? पण हे जी संपत्ती आहे, एक एकरचा पाला एकवीस दिवसात टोटल संपतो. म्हणजे कष्टही आहे.
कुठपर्यंत आलो तुम्ही? म्हणजे एक एकर जर असेल तर ना कष्ट करावं लागतं. हे ते जे टेक्निकल बाबी आहेत शेडच्या त्या समजून घेतल्या तर शेड मधला माशी सांगितलं साहेबांनी त्याप्रमाणे येणारे रोग कमी होतात. परत फील्डवरती काम आहे, परत आपलं रोप कसं आहे, म्हणजे पाला जर व्यवस्थित आणायचा असेल तर त्याला मावा वगैरे पडतोय, म्हणजे थ्रिप्स येतात, त्या थ्रिप्ससाठी काळजी घेणं, त्याचं खत व्यवस्थापन, वर्षातून फक्त तुम्हाला सहा डोस द्यावं लागतात त्याला छाटणी झाल्यानंतर, आणि अतिशय कमी खर्चातल्या डोस आहेत त्या. म्हणजे रासायनिक खताच्या सहा म्हणजे सहा पोती आहेत, सायंत्रिक अठरा, एक अठरा एकोणीस पोत्याचा डोस वर्षाकाठी द्यावा लागतो आणि काय ठराविक टनेज पर्यंत शेणखत कंपोस्ट खत त्यात घालावं लागतंय. अशातून रेशीम शेतीतून एक शाश्वत उत्पादनाची हमी मात्र नक्की आहे, विना टेन्शनची. हा म्हणजे कोणतीही
आता नवीन जे काही शेतकरी लावायला इच्छुक आहेत त्यांच्यासाठी तुमचा काय संदेश आहे त्यांना?
लागवडीसाठी
नवीन लागवड करणाऱ्या लोकांना काय तुम्ही सूचना करणार?
नवीन शेत जर रेशीम शेती आपल्या भागात आपलं तसं अतिशय म्हणजे आता चांगले सोन्याचे दिवस येणार रेशीम शेतीला म्हणण्यास हरकत नाही. कारण आपण कोणत्याही आपल्या शेतीतला माल उत्पादित केला तर आपल्याला बाहेर जावं लागतं. द्राक्षेसाठी तुम्हाला बेदाणा करायचं तर सांगलीला जावं लागतं, बाकीचं शेवगा लावला शेवग्याला पैसे आहेत तर तुम्हाला हैदराबादला जावं लागतं. पण रेशीम उत्पादनात जर भविष्यात तुम्ही रेशीम उत्पादन केलं तर आपल्याला फक्त हाकेच्या अंतरावरती आपल्याला सध्या मार्केट सुरू आहे, म्हणजे आता पुढच्या या आठवड्यात सुरू होईल.
सुरुवात.
आणि तेही मार्केट असं सुरू मार्केट होणार आहे की आपल्यातला आपला माल गेलाय आणि माझा माल समजा बेंगलोरचा शेतकरी बेंगलोरचा व्यापारी खरेदी करू शक इच्छित आहे तर त्याला माझा सोलापूरचा माल खरेदी करता येणार आहे. त्यामुळे व्यापारीमध्ये जे हे असते रेस, म्हणजे आपल्याला चांगला चांगलं उत्पादन घेतलं तर चांगल्यात चांगला दर आपल्या सोलापूर मार्केटमध्येच मिळणार आहे. आणि विशेष म्हणजे आता जिल्हा कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, आपण सगळे एवढे कृषी सेवक, कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक एका पिकासाठी कामाला लावलेत सध्या लागलेत. म्हणजे हा कलेक्टर साहेबांचं विशेष अभिनंदन आहे आपल्या आमच्या रेशीम शेती शेतकऱ्यांमार्फत की त्यांनी एवढं एका पिकासाठी एवढं सगळं चालू केलं, एक क्लस्टर तयार करायचं स्वप्न बघितलंय. तर मग एक पाऊल पुढे जाऊन आता मी अडचणीचं मगापासून पाडा म्हणत होतो, ती माझी वैयक्तिक अडचण होती साहेब, असं काही विषय नाही, तो कोणावरती रोष नाही, मला वाटत होतं म्हणून. पण येणारे दिवस खरंच चांगले आहेत. एक क्लस्टर तयार झालं, रेलिंग पर्यंतचं नियोजन आपल्या कलेक्टर साहेबांनी किंवा आता साहेबांच्या ह्याच्यात चाललेलं आहे. तर येणाऱ्या शेतकऱ्यांनी नक्की आपल्या स्थानिक गावातील आपल्या भागातील जे कृषी सेवक कृषी सहाय्यक आपल्याकडे रेशीम उद्योगासाठी तुम्हाला माहिती देणार देताना येत असतील तर त्यांचं अवश्य स्वागत करा, त्यांचा विचार करा. आसपास जे रेशीम शेती आहेत, शेतकरी आहेत, तिथं जाऊन रेशीम शेतीविषयीची आवर्जून माहिती घ्या. आपल्याकडे मार्केट जवळ उपलब्ध होत आहे. आपल्या जवळचे शेतकरी म्हणजे जवळजवळ आसपास क्लस्टर तयार होतं तर पाच दहा किलोमीटरवरती मला बघायला मिळते, म्हणजे शेतकरी बघायला मिळते. अवेलेबल झाले थोडं तालुक्यामध्ये एकच होता दहा वर्षापूर्वी सौदागर पांडव हा तालुक्यात एकमेव शेतकरी होता. म्हणजे याला जर एखादी अडचण बघायचं असेल तर याला इथून माळशिरसला जावं लागत होतं. आता तुम्हाला प्रत्येक गावात एक दोन एक दोन एक दोन शेतकरी ट्रेन झालेले शेतकरी भेटतायत. तर सर्वांनी याचा आवर्जून या संधीचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त रेशीम शेतीकडे सगळ्यांनी वळावं असे मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.